रयत शिक्षण संस्था सातारा यांच्यामार्फत सन 2021-22मध्ये देण्यात येणारा माजी प्राचार्य NR Mane निष्ठावंत गुणी रयत सेवक पुरस्कार 2022 हा परशुराम म्हात्रे विद्यालय नावडेचे शिपाई श्री महादेव नारायण गायकर यांना 8 मे रोजी Yashwantrao Chavan institute of science Satara येथे संस्थेचे चेअरमन माननीय अनिल पाटील यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य माननीय रामशेठ ठाकूर, संस्थेचे सचिव प्रिन्सिपल विठ्ठलराव शिवणकर, सहसचिव संजय नागपुरे, मध्य विभाग विभागीय अध्यक्ष महादेवदादा मोहिते, रायगड विभागीय अधिकारी RP Thakur, सहाय्यक विभागीय अधिकारी SS Phadtare आदी मान्यवर उपस्थित होते. महादेव गायकर हे अनेक वर्षापासून शालेय कामकाज सांभाळून शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. त्यांच्या या योगदानाने त्यांना अनेक सामाजिक संस्थेमार्फत अनेक पुरस्काराने गौरवण्यात देखील आले आहेत. या पुरस्काराबद्दल महादेव गायकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त रयत शिक्षण संस्थेने माजी प्राचार्य NR Mane निष्ठावंत गुणी रयत सेवक पुरस्कार 2022 हा देण्यासाठी संस्थेमधून शिपाई प्रवर्गासाठी लेखनिक, शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक आणि प्राचार्य असे 6 पुरस्कार जाहीर करण्यात आले होते. त्यानुसार त्यांनी प्रस्ताव मागितला आणि तो प्रस्ताव मी संस्थेकडे सादर केला आणि संस्थेने माझी या पुरस्कारासाठी निवड केली, त्याबद्दल मी संस्थेचे ऋणी आहे. आणि हा पुरस्कार मला छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथे माननीय संस्थेचे चेअरमन अनिल पाटील साहेब यांच्या हस्ते देण्यात आला. त्यावेळी मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य रामशेठ ठाकूर साहेब, संस्थेचे सचिव आणि सहसचिव व इतर मान्यवर हजर होते. मला हा पुरस्कार दिल्याबद्दल मला आज खूप आनंद होत आहे. मी 1984 साली आमच्या पनवेलपासून 10 किलोमीटर असलेल्या Ritghar गावी माननीय माजी खासदार लोकनेते दिबा पाटील साहेब, माजी आमदार दत्तूशेठ पाटील साहेब व माजी आमदार विवेकानंद पाटील साहेब यांच्या सहकार्याने Ritghar ग्रामस्थांच्या मागणीने नव्याने Ritghar हायस्कूल स्थापन करण्यात आला.
Ritghar परिसर हा अतिदुर्गम असल्यामुळे तिथे शाळा विनाअनुदान तत्वावर चालत होती आणि तिथे शिपाई आणि क्लार्क राहण्यास कोणी तयार नव्हते. आमच्या विद्यालयाचे चेअरमन माझे मामा पुंडलिक शंकर भोपी या असल्याने त्याने मला व त्यांचे चुलत बंधू बाळराम भोपी यांना क्लार्क व मला शिपाई पदावर भरती केली. मी 1984-85 मध्ये मोफत काम केलं. त्याच्यानंतर 1985-86 85-86 व 86-87 म्हणजे 150 रुपये मानधनावर काम केले आणि 86-87 साली 200 रुपयावर व 87-88 साली 300 रुपयावर काम करून तिथेशी हे केलं. सदरचे हे पुरस्कार मला या रयत शिक्षण संस्थेने दिले, त्याबद्दल संस्थेचे चेअरमन तसेच विभागीय अधिकारी आणि आमच्या पजो म्हात्रे विद्यालयाचे चेअरमन यांचे सर्वांचे आभार मानतो.
आशिया खंडातील नामांकित रयत शिक्षण संस्थेमार्फत मिळालेल्या या पुरस्काराबद्दल महादू गायकर यांचे समाजातील अनेक स्तरातून कौतुक होत आहे.